यांच्या सौजन्याने आयोजित या प्रकाश चषक क्रिकेट टुर्नामेंटसाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णाजी गजबे साहेब, शैक्षणिक संस्थेमध्ये ज्यांनी काम केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय भाग्यवानजी खोब्रागडे साहेब, डॉक्टर मसराम साहेब, डॉक्टर अमोल धात्रक साहेब, ईश्वर पासेवारजी, आरमोरी शहराचे उत्कृष्ट उद्योगपती अशोक ठकरानेजी, माणिकभाऊ भोयर, सदानंदजी कुथे, नगरपालिकेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष पवनजी नारनवरे, हैदर पंजवानी, विलास भारती, भरत बावनथडे त्यांचे संपूर्ण सहकारी, या आरमोरी शहराचे लोकप्रिय पी एस आय कैलासजी कैलासजी गवशे साहेब आणि त्यांचे संपूर्ण सहकारी, समोर बसलेले संपूर्ण कार्यकर्ता मित्र, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं तर प्रकाश चषक या आरमोरी शहरामध्ये ज्यांच्या प्रेरणेने या चषकाची सुरुवात झाली ते आमचे लहान बंधू प्रकाश भाऊ पोरेड्डीवारजी यांनी अतिशय तत्परतेने आणि योग्य नियोजन करून या आरमोरी गावामध्ये गडचिरोली जिल्ह्यात चांगल्या पद्धतीनं क्रिकेटचे नाईट्स टुर्नामेंट्स होऊ शकतात हे मागील दोन वर्षापासून इथल्या नगरपालिकेची टीम, इथल्या युवक मन आणखी इथले मॉर्निंग वॉक करणारे संपूर्ण सदस्यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज या क्रिकेटच्या नाईट क्रिकेटच्या टुर्नामेंट्सनी गडचिरोली जिल्ह्यातच नव्हे तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये आपलं नाव इथे गाजवलेलं आहे. मी पंधरा दिवसाच्या पूर्वी सर्वोदय शिक्षण मंडळाच्या सभेसाठी चंद्रपूरला असताना तिथे दोन युवक आले आणि त्यांनी म्हटलं की साहेब, यावर्षी डिसेंबर महिना झाला तरी प्रकाश चषक आरमोरी शहरामध्ये सुरू झाला नाही. मी म्हटलं निवडणुकीचा काळ होता, कदाचित ते जानेवारीमध्ये सुरू होईल. अशा पद्धतीनं या चषकांनी, या टुर्नामेंट्सनी या विदर्भातल्या तीन चार जिल्ह्यामध्ये आपलं नाव हे तयार केलेलं आहे. कधी या शहरामध्ये मोठमोठे कार्यक्रम झाले, मोठमोठे टुर्नामेंट झाले. या टुर्नामेंटच्या संदर्भामध्ये आम्ही लोकांनी विचार केलेला आहे, इथं राहणाऱ्या जाणत्या लोकांनी विचार केला. मला एक छोटीशी आठवण आली पी एस एस साहेब, ज्या परिसरामध्ये आपण बसलेलो आहोत ते परिसर म्हणजे हितकारणी विद्यालयाचा परिसर आहे. या परिसराचे अध्यक्ष प्रकाश भाऊ आहेत. या परिसरामध्ये जे आपण बसलो आहोत ती जागा सुशोभित झाली पाहिजे, ती जागा इथल्या खेळाडूंना मिळाली पाहिजे, या खेळाडू या जागेवर उत्कृष्ट खेळाडू निर्माण झाले पाहिजे. यासाठी या संस्थेचे माजी अध्यक्ष काशीनाथजी बोरकर यांनी ही जागा क्रीडा क्रीडा विभागाला नव्वद वर्षासाठी ली तीस वर्षासाठी लीजवर दिली. यामागचा उल्लेख, यामागची भूमिका ही होती की इथला खेळाडू हा टॉप लेवलवर गेला पाहिजे, प्रत्येक खेळामध्ये एक व्यासपीठ मिळालं पाहिजे. या मागची भूमिका तत्कालीन अध्यक्षांची होती आणि प्रकाश भाऊंनी तर या क्री या क्रीडांगणासाठी अनेक पद्धतीच्या प्रयत्न करून हे आरमोरी शहरामध्ये एक क्रीडांगण तयार केलं. हितकारणी हायस्कूलनी हे क्रीडांगण तयार केल्यामुळं आज या आपल्या आरमोरी शहरामध्ये क्रिकेटचे मॅचेस होत आहे, याचा मला इथे नम्रपणे उल्लेख करावासा वाटतो. मित्रो, खेळ म्हटलं की जय आणि पराजय होत असतो. एक टीम जिंकते तर दुसरी टीम हारते, परंतु हारणारा माणूस हा कधी नाउमेद होत नाही. हारणारा माणूस हा जिद्दीने काम करतो आणि तो काम केल्यानंतर तो अंतिम सामन्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न केल्यानंतर तीच हारणारा माणूस हाच आपल्या जीवनामध्ये हा परिवर्तनाची पाठ घेऊन हा समोर जात असतो. मित्रो, मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. पैशानी पूर्ण झालेली स्वप्न ही मरेपर्यंत टिकतात. पैशानी पूर्ण झालेली स्वप्न ही फक्त मरेपर्यंत टिकतात, परंतु कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न हे इतिहास घडवतात. आज अजित वाडेकर, इंजिनियर गावस्कर, सचिन तेंडुलकर यांनी कष्टाने आपलं नाव या भारताच्या भूमीमध्ये तयार केलं. गावस्कर आणि तेंडुलकरनी स्वतः तर ते मोठी झालीच, पण त्याचबरोबर त्यांनी मुंबईचं नाव मोठं केलं, त्यांनी भारताचं नाव मोठं केलं, या देशाचं नाव मोठं केलं. ही ताकद या खेळाडूंमध्ये असते आणि म्हणून ही खेळ झाले पाहिजे, क्रिकेटचे सामने झाले पाहिजे, या संदर्भामधला विचार आपण लोकांनी केला आणि एक चांगली सुरुवात, एक चांगली मेजवानी आरमोरी शहराला तुम्हा मंडळींना देण्याचा आपण प्रयत्न केला. मित्रो, कधी कधी असं वाटतं की ही जी टीम आहे, पवन नारनवरे, आमचा हैदर, या त्यानंतर पंकज खरवडे, आता नावं घेता येणार नाही, परंतु या टीममध्ये उत्साह पाहिल्यानंतर आम्हा लोकांना असं वाटतं की या टीमला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. या टीमला ही आरमोरी शहरामध्ये असणारी ही नवीन तरुणाई, मी निश्चितपणे माझा या चाळीस वर्षाचा अनुभव सांगतो की या आरमोरी शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आमचा काळ हा मतदानाचा काळ संपलेला आहे, आम्ही आता उत्तरार्थ आहोत, आमचा हा शेवटला काळ आहे. परंतु मला या टीमचा अभिमान आहे आणि ही टीम या आरमोरी गावाचा नाव या गडचिरोली जिल्ह्यामध्ये टिकवण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करेल असा माझा विश्वास आहे, असा माझा अनुभव आहे. मित्रो, क्षण चांगले माणसाच्या जीवनामध्ये चांगले क्षण येतात, माणसाच्या जीवनामध्ये वाईट सुद्धा क्षण येतात, परंतु जो माणूस जगत असताना डगमगत नाही, जो माणूस वादळामध्ये वादळ आले तरी आपला फाउंडेशन, आपले पाय हे डगमगू देत नाही, तो माणूस आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतो. याची अनेक उदाहरणं तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतील. म्हणून मित्रो, परवाच्या दिवशी मी एका कार्यक्रमाला होतो, तिथे एका मी उदाहरण दिलं. त्यांनी हे सांगितलं की पहिलेचे राजे होते ते आपल्या मुलांना शिकण्यासाठी ऋषीकडे पाठवत होते. त्यांनी सहा महिने तिथे शिक्षण घेतलं, चांगला तयार झाला, मग तो आपल्या गुरुकडे गेला की माझं आता शिक्षण झालेलं आहे, तुम्ही मला प्रश्न विचारा. त्या गुरूंनी विचारलं की तुम्ही सहा महिने या आश्रमामध्ये राहिल्यानंतर तुम्ही काय शिकलात? तर त्यांनी सांगितलं की मी आता संपूर्ण विद्येने परिपूर्ण झालेलो आहे. मी समोर पाच हजार जरी दुश्मन किंवा पाच हजार जरी सैनिक राहिले तरी त्यांना मी निश्चितपणे हरवू शकतो. त्या गुरूंनी सांगितलं की तू सहा महिन्यानंतर ये. त्यांनी विचार केला की माझ्या हातून काहीतरी चुकी झाली असेल म्हणून मला सहा महिन्यानंतर बोलवलं. सहा महिन्यानंतर त्या गुरुकडे गेला आणि म्हणाला की काय बाबा, काय झालं? नाही म्हणाले की बा विजयासाठी पाच हजार लोकांना लढण्याची माझी क्षमता नाही, परंतु दोनशे लोकांना लढण्याची माझी क्षमता आहे. गुरूंनी पुन्हा सांगितलं की तू पुन्हा सहा महिन्यानंतर ये. पुन्हा विचार केला आणि नंतर जाऊन सांगितलं की सव्वीस लोकांना आपण लढवू शकतो एवढी माझ्यामध्ये क्षमता आहे. गुरूंनी पुन्हा सांगितलं की तू सहा महिन्यानंतर ये. त्याला विचार पडला की आपल्या हातून काय घडून राहिलेले की सहा सहा महिन्याची गुरूंचं गुरूंनी पुन्हा बोलवलेलं आहे. मित्र हो, ज्यावेळेस सहा महिन्यानंतर गेला त्यावेळेस गुरूंनी म्हटलं की काय काय शिकलास तू? त्यांनी सांगितलं की लढाईसाठी फक्त सहा माणसं लागतात, डावीकडे, उजवीकडे, पाठीमागे आणखी दक्षिणेकडे. या सहा लोकांना जर मारण्याची जर शक्ती आली तर मी या लढाईमध्ये यशस्वी होतो. त्या गुरूंनी आशीर्वाद दिला आणि तू जरूर यशस्वी होतील अशा पद्धतीचे उदाहरण त्यांनी सांगितलं. मित्र हो, खेळ हे खेळाप्रमाणे लढले पाहिजेत. खेळ खेळामध्ये अतिशय स्पोर्ट्समन स्पिरिट असला पाहिजे, तरच आपण समाजामध्ये यशस्वी होऊ शकतो, खेळामध्ये यशस्वी होऊ शकतो. आज मला माझ्या आरमोरीकरांचा अतिशय अभिमान आहे. मला या आरमोरी गावाविषयी अतिशय प्रेम आहे. या आरमोरी गावांमुळं आज आम्हाला ही अशी आनंदाचे दिवस समाजामध्ये पाहायला मिळालेले आहे. या गावांमध्ये काही झालं पाहिजे याची तळमळ आम्हा लोकांना राहते आणि तुम्हा सगळ्या मित्रमंडळींनी अतिशय समर्थपणे आम्हा मंडळींना साथ दिलं, तो साथ यापुढे सुद्धा ठेवावा अशा पद्धतीची अभिलाषा करतो आणि हे प्र प्रकाश चषक यशस्वी होईल. या प्र प्रकाश चषकांची जी मर्यादा आहे, याचं जे सराउंडिंग आहे, हे हळूहळू वाढत जाईल अशा पद्धतीचं मी अभिलाषा व्यक्त करतो आणि येथे खेळणाऱ्या प्रत्येक टीमला आपण यशस्वी व्हा अशा पद्धतीचा आशीर्वाद देऊन मी माझे शब्द इथेच थांबवतो. व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांचं पुनश्च एकदा अभिनंदन करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. जेव्हा आपण मार्गदर्शन करतात, हे मार्गदर्शन आमच्या सर्वांकरिता एक अमृतवाणी असते. कधी कधी असं वाटतं की आपणास ऐकतच राहावं आणि कधी कधी मन पण देखील भारावून येते. साहेब, तुम्ही म्हटलं आता बोलताना की माझा हा उतरता काळ आहे. साहेब, काळ उतरता राहू शकतो पण अनुभव हा मात्र कधीच उतरता राहू शकत नाही आणि हिमालया एवढा तुमच्याकडे अनुभव आहे, तो आम्हाला सदैव प्रेरित करत असतो.
खूप खूप आभार साहेब आपले, खूप खूप धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणून आभार प्रदर्शनाकरिता मी आमंत्रित करतो आमचे मित्र, या युवा मंच प्रकाश चषक समिती व मॉर्निंग क्रिकेट ग्रुपचे खंबीर असे भक्कम असे आमचे मार्गदर्शक विलासभाऊ पारधी आपणास मी व्यासपीठावर आभार प्रदर्शनाकरिता आमंत्रित करतो.
प्रकाश चषक पर्व तीन या कार्यक्रमाला सर्व सन्मान्य सदस्यगण आणि उपस्थित सर्व मान्यवर, मी आभार प्रदर्शन करण्यापूर्वी काही एक टप्पा राहिलेला होता, तो सुद्धा आता इथे आम्ही पूर्ण करतो. एक आमच्यामधला स-, मित्र आपला सदस्य राहिलेला होता, त्याचा सत्कार बाकी होता, अजय कुत्रे याचा सत्कार सर्व मान्यवरांनी करावा असं मी, अ, मान्यवरांना विनंती करतो. हा याच वर्षी आत्ताच कोर्टामध्ये क्लर्क म्हणून रुजू झालेला आहे.